आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात, अनेक प्रकारच्या अडीअडचणी असतात. प्रामुख्याने माणसाला आर्थिक अडचण ही फार सतावत असते. माणसाला पैशाची अडचण वेळोवेळी भासते, कारण मानवी आयुष्यामध्ये पैसा अत्यंत महत्त्वाचा आहे. पैसा नसल्याशिवाय माणसाला जीवनामध्ये काही साध्य होत नाही. पैसा पाहिजेच आणि या पैशासाठी माणूस रात्रंदिवस प्रयत्न करतो, परंतु पैसा सगळ्यांना मिळत नाही. मंडळी, हा पैसा मिळवण्यासाठी माणसं अनेक प्रकारचे उपाय आणि तोडगे करत असतात. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक असा रामबाण तोडगा सांगणार आहे. हा तोडगा जर तुम्ही केला ना तर तुमच्या घरातल्या पैशाच्या समस्या संपून जातील, तुमच्या घरातल्या आर्थिक अडचणी संपून जातील आणि तुमच्या घरातलं जे मानसिक ताणतणाव आहे, घरातलं जे वादाचं वातावरण आहे, पैशासाठी तुमच्या घरामध्ये जे भांडणं होतात, कर्जबाजारी पण येतं, कधी कधी असं वाटतं की आपण आत्महत्या करावी आणि मरून जावं, सुटका मिळवावी, असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर मी जो सांगतो तो तोडगा करा. हा तोडगा केल्याने नक्कीच तुम्हाला फायदा होईल आणि तुमच्या घरातल्या आर्थिक अडचणी सुटल्या जातील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्कीच बघा, तुमच्यासाठी अत्यंत फायद्याचा आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर पैसा हा कष्टाशिवाय मिळत नाही, परंतु असे काही तोडगे सुद्धा आहेत, काही उपाय आहेत की त्या उपायाने आपण पैसा आकर्षित करू शकतो. जसं चुंबक लोखंडाला आकर्षित करतं, त्याप्रमाणे काही तोडगे आहेत की ते पैशाला आकर्षित करतात. मग पैशाला आकर्षित जर करायचं असेल तर प्रामाणिक कष्ट करावंच लागतात, परंतु आपल्या घरामध्ये पैशाच्या कर्जबाजारीपण, भांडणं, ताणतणाव या सगळ्या गोष्टी होतात कशामुळे माहिती आहे का? ग्रहमालेवर जे आपल्या कुंडलीमध्ये दोष सापडतात त्याच्यामुळे होतं. बघा तुम्ही आता कोणाला मंगळ दोष असतो, कोणाला बुध दोष असतो, कोणाला गुरु असतो, कोणाला शुक्र असतो. एखाद्या तरी ग्रहाची साडेसाती माणसाच्या मागे लागली की अशा गोष्टी होतात आणि त्या ग्रहाची साडेसाती आपण पहिले काढून टाकली की मग आपल्याला संपत्तीचा, पैशाचा मार्ग मोकळा होतो. मग त्याच्यासाठी तुम्हाला तो उपाय करायचा आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तर काय करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, तोडगा कोणता आहे? अगदी साधा सोपा आहे आणि घरगुती आहे, त्याला काही खर्च लागत नाही, फक्त बघा आणि करा. काय करायचं, एक प्लेट घ्यायची आणि ती प्लेट घ्यायची आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता प्लेट आणि त्याच्यात पाणी. आता बघा, प्लेट जे आहे ते शनीचं प्रतीक आहे आणि त्याच्यामध्ये जे पाणी टाकतो आपण ते चंद्राचं प्रतीक आहे. प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये आपण हळद टाकायची. हळद आपल्या घरी जे आपण भाजीमध्ये हळद टाकतो का, ती हळद त्याच्यात टाकायची. हळद हे गुरुग्रहाचं प्रतीक आहे आणि त्या हळदीमध्ये आपण जास्वंदाचं फूल ठेवायचं. काय करायचं समजून घ्या, एका प्लेटमध्ये पाणी टाकायचं, पाण्यामध्ये हळद टाकायची, हळदीनं पाणी कालवायचं आणि त्याच्यामध्ये जास्वंदीचं फूल ठेवायचं. आणि जो घरातला मुख्य कर्ता माणूस आहे, जो पैसा कमवतो, ज्याला पैसा नोकरीला आहे, बिझनेसला आहे, काहीतरी करतो, त्या व्यक्तीच्या समोर अशी प्लेट घ्यायची आणि घड्याळीसारखा राऊंड काटा, जसं आपण एखाद्या माणसाला आरती ओवाळतो ना, ताट ओवाळतो का, त्याप्रमाणे त्या माणसाला ते प्लेट ओवाळायची.
त्याच्यामध्ये जास्वंदीचं फुल असेल, हळद असेल, पाणी असेल, ती प्लेट त्या माणसाला ओवाळायची. उजवीकडून 2 वेळा ओवाळायची, पुन्हा डावीकडून 2 वेळा. असं तुम्ही करून बघा. हे केल्यानं काय होईल, तुमच्या घरातली ग्रहांची साडेसाती निघून जाईल आणि या ग्रहांची साडेसाती निघून गेली की तुमच्या घरातला समृद्धीचा मार्ग मोकळा होईल. करून पहा. जर तुम्हाला अनुभव चांगला आला तर अजून करून पहा. दर आठवड्याला एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद येईल. बऱ्याच लोकांना या उपायाने फायदा झाला आहे, तुम्ही सुद्धा करून पहा, तुम्हाला सुद्धा फायदा होईल आणि आम्हाला नक्की कळवायला विसरू नका. रामकृष्ण हरी.